आज दिवसभर तर काही शूट केलंच नाही, कारण आज मशीनवरच दिवस गेला माझा, म्हणून म्हणलं रात्री शूट करावा. मग काय रात्रीच्या स्वयंपाकाचा शूट करत होते. आणि मी पहिले तर पोळ्या बनवून घेतल्याच होत्या, तर तिच्या पप्पाने बर्फी आणली होती. मग काय माझं बर्फी खायचं काम चालू होतं. तिच्या पप्पाला पण विचारत होते तुम्हाला खायची का खायची का, ते बोलले तू तुझंच खात बस. आणि पिल्लूला पण तिचा पप्पा चॉकलेट खाऊ घालायचं काम करत होता, तिला चॉकलेटची सवय लावली तिच्या पप्पाने. मग काय मी पटकन आहे ना बेसन घेतलं काढून आणि त्याच्यात हळद मीठ साखर टाकून घेतली आणि ते चांगलं थोडं थोडं नॉर्मली पाणी टाकून मिक्स करून घेतलं, कारण मला काय ढोकळा जमत नाही, पहिल्यांदाच बनवत होते. मग सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यात इनो टाकून आणि त्या इनोवर थोडंसं पाणी टाकलं आणि परत चांगलं असं मस्त मिश्रण करून घेतलं. आणि एका प्लेटला आहे ना, माझ्याकडं काय भांडं वगैरे नाही आहे ते ढोकळ्याचं, म्हणून मी काय केलं एका प्लेटमध्ये आहे ना तेल लावून घेतलं सगळं त्या प्लेटला, ते मिश्रण केलेलं त्यामध्ये टाकून दिलं. आणि एका कढईमध्ये आहे ना एक छोटीशी वाटी पालती घालून ठेवली होती आणि थोडंसं पाणी टाकलं होतं वापरायसाठी. मग काय त्याच्यावरती ढोकळ्याची प्लेट दिली ठेवून आणि चांगलं झाकण दिलं टाकून त्याच्यावर. आणि लगेचच मग आहे ना म्हणलं बेसन तरी बनवून घ्यावं, मग तोपर्यंत ढोकळा बनेपर्यंत बेसन बनवून घेतलं. आणि मग काय ढोकळा तर मस्त असा रेडी झाला होता, तर मग त्याला थंड व्हायला ठेवून दिलं. तोपर्यंत आहे ना मी आहे ना त्याची फोडणी देऊन घेतली ते ढोकळ्याची. मग काय त्याच्यासाठी दोन मिरच्या, जिरं मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि साखर टाकून घेतली. त्याच्यात थोडंसं मीठ ॲड केलं. तर मग काय पटकन ती फोडणी घेतली, ती थोडीशी थंड झाली की त्याच्यावर आहे ना टाकून घेतली. ढोकळा तर इतका मस्त झाला होता खायला आणि एकदम नरम. चला तर मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.